आता दुसरी गोष्ट मी जी वाचते ना, त्या गोष्टीचं नाव आहे खोडकर वारा. हा सुद्धा आम्हाला धडा होता बरं का. दुपारचं ऊन टळून गेलं होतं. एक पांढरा ढग आकाशातून मावळतीकडे हळूहळू चालला होता. खोडकर वारा इकडून तिकडे कुणाची खोडी काढावी या विचारात हिंडत होता. ढगाला पाहून तो म्हणाला, काय रे, कुठे चाललास? थांब, खेळू की जरा. ढग म्हणाला, छे छे, मला आता वेळ नाही. सूर्य महाराजांकडे जाण्याची वेळ झाली आता. रोज सायंकाळी रंगीबेरंगी डगले घालून महाराजांना मुजरा करावा लागतो आम्हाला. एक दिवस नाही गेलास तर महाराजांचं काही अडणार नाही की तुझ्या वाचून, वारा म्हणाला. तू माझं ऐकलं नाहीस तर मी तुझा अगदी चोळा मोळा करून टाकेन. ढग म्हणाला, अरे जा, तू काय करतोस माझा चोळा मोळा? हा बघ, मी पक्षी होतो आणि दूर उडून जातो. ढग एकदम पांढऱ्या रंगाचा सुंदर पक्षी झाला आणि उडायला लागला. पक्षी झालास म्हणून माझ्या हातून सुटणार नाहीस तू, वारा म्हणाला. मी सोसाट्यात तुझ्या पिसारा पार उडवून टाकीन. मग मी जहाज होईन आणि सपाट्यानं वाहत जाईन. असं म्हणून ढगानं जहाजाचं रूप घेतलं. त्याची पांढरी शिडं डौलानं फडकू लागली. निळ्या आकाशात जाताना आता ते जहाज फारच सुंदर दिसत होतं. तू जहाज झालास तरी माझ्या तावडीतून सुटत नाहीस, वारा म्हणाला. मी तुझी डोलकाठी मोडून टाकीन आणि शिडं फाडून टाकीन. ढग म्हणाला, मग मी हत्ती होईन भला मोठा. मग पाहू तू कसा माझ्याजवळ येतोस ते. एकदम ढगाऐवजी एक प्रचंड हत्ती दिसू लागला. इंद्राच्या ऐरावतासारखा तो पांढरा भव्य हत्ती दिसत होता. पण वारा थोडाच भीतो त्याला. थांब, तो म्हणाला, मी सिंहाप्रमाणे तुझ्यावर उडी टाकून तुझं डोकंच फोडून टाकतो. काय दांडगेश्वर आहेस रे तू, ढग म्हणाला. थांब, तुझी चांगलीच खोड मोडतो. त्रास देतोस की नाही मला? मग ढगानं एका भयंकर राक्षसाचं सोंग घेतलं. त्याचं तोंड आता अकराळ विक्राळ दिसत होतं आणि दात सुळ्यासारखे दिसत होते, सुळ्यासारखे चमकत होते. तोंडावाटे मोठे मोठे सुस्कारे टाकत तो पश्चिमेकडे धावायला लागला. असल्या कापसाच्या राक्षसाला मी थोडाच भीतोय, वारा मोठ्यानं हसून म्हणाला आणि त्याचा पाठलाग करायला लागला.
सूर्य मावळण्याच्या बेतात होता. ढग धापा टाकत टाकत त्याच्या पुढे येऊन ठेपला. सूर्य महाराज म्हणाले, काय रे, पळत का आलास आज? आणि असं तोंड का लाल झालंय तुझं? श्वास टाकत ढग म्हणाला, महाराज, तो खट्याळ वारा मगापासून माझ्या मागे लागलाय. त्यानं माझा छळ मांडलाय नुसता. बोलता बोलता ढगाचा चेहरा लाजेनं अधिकच लाल झाला. सूर्य रागानं वाऱ्याला म्हणाला, काय रे उन्हाळ पोरा, माझ्या ढगांना त्रास देतोस का तू? चल जा इथून, आता निजायची वेळ झाली आमची. खबरदार पुन्हा त्यांच्या खोड्या काढशील तर. कशी ढगाची फजिती केली, असं पुटपुटत आणि मोठ्या मोठ्याने हसत खिदळत वारा तिथून पसार झाला. पण दिवसभर खोड्या काढून तो इतका दमला होता की सूर्य मावळल्यावर तो कुठेतरी जाऊन विश्रांती घेत बसला.